ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्धव ठाकरे यांची मुलाखत एकही शिवसैनिक बघत नाही, योगेश कदम. उद्धव ठाकरे मुलाखत याविषयी बोलताना गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले, उद्धव ठाकरे यांची मुलाखत एकही शिवसैनिक बघत नाही. शिवसेना पदाधिकारी मयूर पाटील यांच्यातर्फे आयोजित एका कार्यक्रमासाठी राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम कल्याण नजीक बल्याणी परिसरात आले होते. पाहूयात पुढे काय सांगतात ते.
नाही नाही. हे सेट आहे का रोल आहे का सांगा. ओके. थोडं खाली. सर, टिटवाळमध्ये आलेत, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला, आपण देखील मार्गदर्शन केलं, काय सांगा?
टिटवाळा शिवसेनेच्या वतीने आणि मयूर पाटील फाउंडेशन अशा संयुक्त विद्यमानाने माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उपस्थित असताना शिवसेनेची समाजसेवेची प्रथा ही टिटवाळा शिवसैनिकांनी जी कायम ठेवली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलं आहे. माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेबांचे विचार आज शिवसेना पुढे घेऊन जाते आणि प्रत्येक शिवसैनिकाचं जर पालन करतोय हे बघत असताना नक्कीच मनाला आनंद आहे.
आपण जर बघितलं, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रम्मीचा व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केलाय विधिमंडळाचा.
नाही, तो व्हिडिओ मी काय अजून पाहिलेला नाही आहे, परंतु त्या पाहिल्यानंतर त्याच्यावर मी काही बोलू शकतो.
काल आदित्य ठाकरे आणि फडणवीस आदित्य ठाकरे जेवणासाठी गेलेले एका हॉटेलमध्ये आणि त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली की माझ्या मित्रांसाठी आलं, मात्र बातम्या बघून एक जण नक्कीच गावाला जाईल असं देखील म्हटलं. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केला.
हे बघा, आज एक वेगळा वातावरण तयार करायचा प्रयत्न करायचा, शिवसेना भाजपमध्ये सख नाही आहे, शिवसेना भाजपमध्ये फूट पडलेली आहे, असं एक जनतेमध्ये वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करायचा आणि स्वतःचं राजकीय पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. या अधिवेशनामध्ये दिसून आलं की कोण कोणासोबत होतं. मागच्या निवडणुकीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा नेतृत्वाचा सिंहाचा वाटा होता, की कोणालाही नाकारता येणार नाही. आज जे महाराष्ट्रामध्ये महायुतीला यश मिळालेलं आहे तर शिंदे साहेबांचा सिंहाचा वाटा होता. आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व मंत्री असेल, सगळे कॅबिनेट मंत्री असेल, आम्ही सर्व काम करतोय आणि आमच्या दोघांमधलं शिवसेना भाजपमधलं कॉर्डिनेशन अतिशय चांगलं आहे.